नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Gayatri आपल्या सर्वांचे स्वागत करते Bhakti आणि Bhojan या चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. आज आपण ऐकणार आहोत चंपाषष्ठी म्हणजेच मल्हार देवाचा विजयोत्सव. marathi मातीतला हा अत्यंत पवित्र दिवस. खंडोबा शेतकऱ्यांचा देव, घराचा राखणदार, युद्धाचा मालक आणि भक्तीचा आधार. जेजुरीची पिवळसर भस्म, तेथलं टेम्पल, दगडी पायऱ्या, जल्लोष, ढोलनाचे या सगळ्या भावना एका नावावर थांबतात, ते म्हणजे मल्हार देव. खंडोबा हा फक्त देव नाही, तो आहे कुलदैवत, नवरदेवाचा साक्षी, शेतकऱ्यांचा रक्षणकर्ता, गरजूंचा आधार आणि वचनपूर्ती करणारा देव. भक्त त्याच्या जीवनातील पहिल्या धाग्यापासून शेवटच्या आसऱ्यापर्यंत मल्हाराला आठवतात. जेजुरीच्या दारी पावलं जशी पडतात तशी कृपेची किरणं मनामध्ये चढतात. मल्हार देवाच्या नावानं जे बोलतात त्यांच्यावर संकटही मागे वळून पळतात. पुराणकाळात मणी आणि मल्ल या दोन भयानक दैत्यांनी पृथ्वीवर आतंक माजवला. त्यांची शक्ती प्रचंड, अहंकार अफाट. लोक भयभीत, देव त्रस्त आणि पृथ्वी अस्थिर. देवसभेत सर्वांनी मिळून शिवाच्या चरणी प्रार्थना केली, प्रभो, अधर्म वाढला आहे, आता धर्मासाठी तुमचा अवतार हवा. देवतांची विनवणी ऐकून शिवाने एक प्रखर, तेजस्वी, धैर्यशील रूप धारण केलं, ते म्हणजे मल्हार देव. त्यांच्यासोबत भैरव, जयंता, देवीच्या शक्ती आणि अनेक गण प्रकट झाले. ओम मल्हाराय नमः, धर्मसंस्थापकाय नमः, शिवरूपाय नमः. शिवाच्या कृपावरून जेव्हा अग्नी झळकला तेव्हा मल्हारी रूपात प्रकाश अवतरला. धर्मरक्षणासाठी शक्ती अवतरते, अधर्माचा अंत होताना विश्व शमतं. ज्या दिवशी हे युद्ध घडले तो दिवस होता मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी. चंपानगरीत युद्धाची तयारी झाली. रणभूमी सजली, शस्त्र चमकली. देवाच्या बरोबर मानवी भक्तांनीही श्रद्धेचे दीप लावले.
मणी दैत्य अत्यंत बलाढ्य. त्याने गर्जना केली, कोणी धीराचा योद्धा माझ्यासमोर येणार? मल्हारदेव शांतपणे पुढे आले आणि म्हणाले, धर्मरक्षणासाठी आलो आहे. तुझ्या अत्याचाराचा अंतकाळ आला आहे. युद्ध सुरू झालं. खडग, गदा, बाण, अग्नी. रणभूमीत देवशक्ती आणि दैत्यशक्ती एकत्र भिडली. ओम खंडेराय नमो नमः, ओम मल्हारी नमो नमः. धूळ उडाली रणभूमीची, गगन थरथरलं. मल्हाराच्या हातात खडग, देवतांचं मन भरलं. मणीचा अहंकार जाळीत जाऊन धुळीत मांडला. धर्माचा तेजस्वी विजय आज उभा राहिला. शेवटी मणी पराभूत झाला. मरता मरता त्याने प्रार्थना केली, प्रभू, माझा अहंकार तुटला, कृपा करून मला दासी प्राप्तीचा वर द्या. त्याच्या रक्तातून मणी आईणी प्रकट झाली. मल्हारदेवांनी तिला स्वीकारलं. भाऊ मणीचा वध झाल्यानंतर मल्ल उफाळून आला. त्याचा रोष पर्वतासारखा. तो म्हणाला, माझ्या भावाचा वध केला, आज तुझा अंत निश्चित आहे. मल्हारदेव शांत, स्थिर, तेजस्वी आणि म्हणाले, अधर्माचा अंत निश्चित असतो, तूही त्याच मार्गाला जाणार. युद्ध अधिक भयंकर झालं. मल्लाच्या प्रत्येक प्रहाराला मल्हारी शक्ती प्रत्युत्तर देत होती. आकाश धडधडले, पर्वत कापले, देव प्रार्थना करू लागले आणि शेवटी मल्ल कोसळला. मरता मरता तो म्हणाला, माझ्या नावाने तुझी ख्याती मल्हारी म्हणून राहो देवा. आणि त्या दिवसापासून मल्हारदेव मल्हारी मार्तंड म्हणून ओळखले जाऊ लागले. हा दिवस भक्तांनी दीपोत्सवसारखा साजरा केला. जेजुरीत गुलाल, पिवळं बासनं, ढोल, ताशा, दिंड्या. प्रत्येक मनात साजरा झाला विजयाचा क्षण. आजही जेजुरीत पिवळं सोनं उधळतं. मल्हारी नावानं मन भक्तीनं नाचतं. विजयाचा दिवस हरखून जातो. भक्ताचा मनोरा देवाच्या नावानं उजळतं. मल्हारी देव हे शूरवीर, सत्यप्रिय, नम्र, भक्तवत्सल, शेतकऱ्यांचे देव आणि विवाह बंधनाचा साक्षी असणारा देव. भक्त त्यांना अडचणीत हाक मारतात. मल्हारदेव आमचं रक्षण कर.
ओम मल्हारी मार्तंडाय नमः. रक्षा रक्षा मल्हार देवा. चंपाषष्ठीला अनेक घरामध्ये दीप लावले जातात, पिठाचे दिवे बनवतात, घरात तूप, तांदूळ, फुले अर्पण करतात. मुलांना मल्हार देवाची कथा सांगतात. काही ठिकाणी दिंडी काढली जाते, जेजुरीला वारी जाते. marathi घरांमध्ये हा दिवस प्रकाशाचा, भक्तीचा आणि सत्याच्या विजयाचा दिवस म्हणून पाळला जातो. भक्तीची ज्योत जळते अंतरी, मल्हाराच्या नावानं वाट सुटते. विश्वासाच्या प्रकाशात जीवन सत्याच्या मार्गावरून पुढे निघते. चंपाषष्ठी दिवस आपल्याला शिकवतो, भीतीवर धैर्य जिंकतं, अहंकारावर नम्रता जिंकते, अंधारावर प्रकाश जिंकतो आणि अधर्मावर नेहमी धर्मच जिंकतो. चंपानगरीत आजही घुमतो मल्हार देवाचा पराक्रम. भक्ताच्या मनात उमलते श्रद्धेचे पावन कमळम. धर्मासाठी लढणं हेच सत्य, धैर्याने चालणं हेच शक्ती. मल्हारी नावाच्या कृपेनं जीवनात येते नवी भक्ती. मल्हार देवाच्या कृपेने तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि आनंद नांदो. आपल्या सर्वांना चंपाषष्ठीच्या हार्दिक शुभेच्छा.
मी Gayatri आता तुमचा सगळ्यांचा निरोप घेते. माहिती आवडली असल्यास चॅनलला शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.